KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. हर घर तिरंगा. मुरूम शहरातील विविध शाळेच्या वतीने तिरंगा रॅली संपन्न. वंदे मातरम, भारत माता की जय, हिंदुस्तान जिंदाबादच्या घोषणा. मुरूम तारीख बारा. पंधरा ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त हर घर तिरंगा अभियानांतर्गत मुरूम शहरातील विविध शाळेच्या वतीने दिनांक बारा वार मंगळवार रोजी शहरातील प्रमुख मिरवणूक मार्गावर तिरंगा रॅलीचे काढून देशभक्तीपर जनजागृती करण्यात आली. प्रतिभा निकेतन विद्यालय, जिल्हा परिषद मुलांची शाळा, जिल्हा परिषद कन्या प्रशाला, डॉक्टर जाकीर हुसेन उर्दू शाळेचे रॅलीमध्ये सम समावेश होता. या प्रसंगी मुरुम नगर परिषद व किसान ब्रिगेड यांच्या संयुक्त विद्यमाने तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. संपूर्ण शहरात तिरंगामय वातावरण संचारला होता. KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा.